नमस्कार मित्रांनो, मी नामदेव नागरे. आज आपण या व्हिडिओत पाहणार आहोत की राज्य शासनाच्या माध्यमातून सन 2024 मध्ये शेतकऱ्यांचे कापूस आणि सोयाबीन यामध्ये नुकसान भरपाईसाठी भावांतर ही योजना राबवली गेली होती. याच संदर्भात आणि राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासा देण्यासाठी राज्य शासनाने एक शासन निर्णय जारी केले आहे. शेतकऱ्यांना आपले कापूस व सोयाबीन हे अत्यंत कमी भावामध्ये विकावे लागले होते. यातच जे नुकसान झाले होते त्यांचे नुकसान भरपाईसाठी हा शासनाने GR निर्गमित केलेला आहे. मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ, माहिती व अपडेट्स तुमच्यापर्यंत वेळोवेळी मित्रांनो भेटत राहतील. तर महाराष्ट्र शासनाने दिनांक 13 फेब्रुवारी 2025 रोजी हे शासनाने GR येथे जारी केलेला आहे. सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 0.2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 1000 तर ते 0.2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर हे 5000 याप्रमाणे कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी 1548.34 कोटी व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी 2646.34 कोटी असे एकूण 4194.68 कोटी अर्थसहाय्य देण्याबाबत शासनाने 29 जुलै 2024 रोजी हे GR निर्गमित करण्यात आलेले होतं. तर आता त्यांचे सगळे नुकसान भरपाई मिळण्यास सुरुवात होणार आहे मित्रांनो. यासाठी राज्य शासनाने शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत देखील कार्यपद्धती दोन संदर्भामध्ये सांगितले आहे. या अर्थसहाय्य वितरणाची कार्यवाही पार पाडण्यासाठी संगणक आज्ञावली विकसित करणे, ग्रामस्तरावर माहितीचे संकलन गोळा करणे, लाभार्थी शेतकऱ्यांचे KYC करून घेणे, या संदर्भामध्ये प्रचार करणे, प्रसिद्धी, कार्यालयीन छपाई यासाठी जो कृषी सहाय्यक यांना येणारा जो खर्च आहे त्यासाठी रुपये 20 आणि तालुका कृषी अधिकारी व जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्या कार्यालयाचं प्रति लाभार्थी शेतकऱ्यासाठी 5 याप्रमाणे इत्यादीसाठी एकूण अर्थसहाय्याच्या कमाल 2% मर्यादेत प्रशासकीय खर्च म्हणून खर्ची टाकण्यासाठी मान्यता दिलेली आहे. 2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 1000 रुपये तर 2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी 5000 रुपये याप्रमाणे कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरिता करावयाच्या अंमलबजावणीसाठी लाभार्थी शेतकऱ्यांचे आधार क्रमांक घेणे, संमती घेणे व इतर अनुषंगिक खर्चाच्या अनुषंगाने कृषी सहाय्यक यांना प्रति लाभार्थी शेतकरी 20 रुपये याप्रमाणे रक्कम अनुज्ञ करण्यात आलेली आहे. तसेच तालुका कृषी अधिकारी व जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्या कार्यालयास प्रति लाभार्थी शेतकऱ्यास 5 रुपये याप्रमाणे रक्कम प्रशासकीय खर्चासाठी अनुज्ञ करण्यात आलेली आहे. त्यासाठी महा IT यांनी विकसित केलेल्या पोर्टलकरिता 1 कोटी इतकी रक्कम अदा करण्यास देखील मान्यता येथे देण्यात आलेली आहे मित्रांनो. तर कृषी आयुक्तालयाच्या प्रशासकीय खर्चासाठी 5 कोटी इतकी रक्कम अदा करण्यास मान्यता देखील देण्यात आलेली आहे. जसे ही सदर निधी वित्त विभागाच्या वेळोवेळी प्राप्त सूचनानुसार हे खर्च करण्यात येणार आहे.
ही बाब सदर विशेष मोहिमेकरिता एक वेळची बाब म्हणून समजण्यात यावी व अशा प्रकारे नियमित कर्मचाऱ्यांना योजना राबवण्यासाठी रक्कम मंजूर करणे असा चुकीचा पायंडा पडणार नाही याबाबत देखील दक्षता घेण्यासाठी इथे सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारे महत्त्वाचं शेतकऱ्यांसाठी हे कापूस व सोयाबीन यांच्यामध्ये जेही शेतकरी नुकसानाला सामोरे जावे लागले त्यांना नुकसान भरपाई आता मिळणार आहे. हे GR जर तुम्हाला व्यवस्थितरित्या पाहून घ्यायचं आहे तर मित्रांनो याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये PDF file दिलेली आहे, तेथून तुम्ही डाउनलोड करून व्यवस्थितरित्या वाचून घेऊ शकता. मित्रांनो, असा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. तुमच्या इतरही मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशा महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला मित्रांनो भेटत राहतील. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.